हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि हा आहे कालचा व्हिडिओ. काल होती महाशिवरात्रीनी सकाळी सकाळी देवपूजा वगैरे करायची होती, गडबड होती. मस्तपैकी देवपूजा वगैरे करून घेतली आणि याचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेलाच आहे. तर सकाळी सकाळी पूजा वगैरे झाली की मन एकदम प्रसन्न होतं आणि अशी देवपूजा वगैरे बघितलं ना अजिबात तिथून हलू वाटत नाही.
कसं आहे मम्मी आमच्या ट्रिपला चालली, सगळं बॅगमध्ये भरून घ्यायचं त्यांचं सामान.
पण थोडा वेळ बसलं वगैरे, जी काही पूजा वगैरे होती तर ती सगळी करून घेतली. आणि मम्मी आणि माझी आई, अर्चनाची आई सगळ्याजण मिळून आहे ना तर ट्रिपला चालल्या होत्या, कारण त्यांची ट्रिप जाणार होती आज.
साडीच पडतं झालं.
मग माझी आई पण आजच येणार होती आणि अर्चनाची आई पण आज येणार होती. तर मम्मींची बॅग पॅक करायची होती. मग सगळी मम्मींची बॅग वगैरे पॅक करायला घेतली, तोपर्यंत आई वगैरे आली.
या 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 या.
कालच करायची होती, आदल्या दिवशी करून ठेवायची होती पॅक, पण काही झालं नाही. मग त्या दिवशी आम्ही पॅक करायला वगैरे घेतलं आणि तोपर्यंत आईसुद्धा साडेनऊ दहा वाजेपर्यंत ती आली होती जतवरून. मम्मींची बॅग सगळी पॅक करून झालीच होती, फक्त गोळ्या औषधं जे काय काय तुमचं सामान आहे ना तर ते भरायचं काम चालू होतं. मग आई म्हणली थांबा आता उठू नका. मग दोघींनी नमस्कार वगैरे केला, एकमेकींना भेटला वगैरे. आणि त्याच्यानंतर आईची पण थोडीशी बॅग पॅक करायची होती. तिकडून वहिनीने वगैरे सगळी पॅक करून दिली होती, ब्लाऊज वगैरे भरपूर दिले होते, साड्या वगैरे पण दिल्या होत्या. पण अजून म्हटलं थोड्याशा माझ्या पण थोड्याशा घेऊन जा साड्या वगैरे, ब्लाऊजवर मॅचिंग होणाऱ्या असतील तर.
तयार झाल्यात आहे रामेश्वर. कुठलं कुठलं ठिकाण?
मग इथं सगळ्या त्या साड्या आहेत ना तर त्या घेऊन मग एकामध्ये साडी, परकर, ब्लाऊज सगळं घालून पॅक, म्हणजे दररोज एक एक दिवस असं एक साडी घेतली की सगळं त्यांचं काम होऊन जातं. तर दहा दिवसाची ट्रिप होती, तर दहा दिवसाच्या दहा साड्या, दहा ब्लाऊज, दहा परकर असं त्या घेऊन आल्या होत्या.
फरसाना फुटाणे उलट कुठे दाखवायलास?
आणि तर आदल्या दिवशी आहे ना मग मी थोडंसं त्यांना खाऊ घेऊन आले होते, जाणार आहेत.
फुटाणे फुटाणे.
आणि इथं स्वरा शूट घेत होते आणि ती संग्रामचा डान्स लागलेला, म्हणजे त्यांचं गॅदरिंग होतं ना, टी व्हीवरती गाणं लावलं होतं.
ए मम्मी, बघ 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 बघ. जातो थांबव.
मग म्हटली धर धर मम्मी मला पटकन बघायचं आहे. तर ती गेली बाहेर आणि एवढा त्यांच्यासाठी मी खाऊ घेऊन आले होते. आणि सगळा पॅक वगैरे करून द्यायचा होता त्यांना जरा जरासं, कारण एवढं पण तिथं काही संपलं जाणार नाही.
उपवासाचं सगळं सामान खावा.
मग उपवास होता त्याच्यामुळं थोडंसं उपवासाचं पण सामान आणलेलं.
उपवासच आहे, अजून उपवासच आहे.
स्वराने बघा चॉकलेट वगैरे घेतले होते तिथनं, कारण काय काय निघेल बाजारात ते काही सांगू शकत नाही. तसं फक्त डोळ्याचं चित्र आणि त्याच्या आतमध्ये चॉकलेट वगैरे होतं.
मिळतंय नाही रे?
काहीतरी नवीन दिसलं की मग तिला असं काहीतरी घेऊ वाटतं.
मग खायचं कसं ते? खायचं कसं आहे?
मग तिनं हे चॉकलेटचं पॉकेट घेतले.
हं? हं?
आता कसे असतील काय असतील माहीत नाही, अजून काही खाल्लेले वगैरे नाहीत.
बघा. खा.
तर असं काहीतरी चॉकलेट आहे आतमध्ये आणि वरून डोळा, म्हणजे डोळा खाल्ल्यासारखं असं खूप भीती वाटत होती ते बघूनच. आणि इथं त्यांना जाण्यासाठी नेण्यासाठी आहे ना, तर इथं गव्हाच्या पिठाच्या मी इथं नमकीन केलेले आहेत. गव्हाच्या पिठाचे नमकीन खूप छान होतात आणि याची रेसिपी पाहिजे असेल ना तर मी नंतर एक दोन दिवसामध्ये शेअर करेलच. तर सगळ्या बॅग वगैरे पॅक करून झाल्या आणि अर्चनाची मम्मी अजून आलीच नव्हती, कारण गावाकडे म्हटलं की कामं भरपूर असतात, धारा काढा हे काढा, मग कामं भरपूर राहतात, त्यामुळे त्यांना थोडंसं बसायला वेळ झाला.
वाटाणे, फुटाणे, भाकरवडी, शेंगदाणे, नमकीन केले नागपूर, लाडू, चकली, अजून तेच.
आई जरासं लवकर बसलेली आणि अर्चनाची मम्मी थोडंसं वेळाने बसली. मग तोपर्यंत म्हटलं आम्ही जे काही फराळचं वगैरे ना तर ते करून घेऊया. दीड वाजला तरी आला नव्हत्या, त्याच्यामुळे जे काही न्यायचं सामान वगैरे होतं तर ते सगळं ठेवून दिलं आणि आम्ही दोघी तिघींनी फराळ वगैरे करून घेतला.
साक्षीचा फोन आला जवळ ये जरासं. जर लांब जातो जास्त फोन करायला सांगितलं.
मम्मीनी अगोदरच करून घेतलेला, त्यांना खावा म्हटलं, कारण शुगर असलं की जास्त वेळ थांबून चालत नाही ना.
टाटा, बाय बाय.
मग त्यांचा फराळ वगैरे झाला, आमचा पण झाला आणि त्याच्यानंतर खिडकीतनं शूट घेतला, आम्ही किचनमध्ये होतो. तर अर्चनाची मम्मीसुद्धा आता आलेली आहे बघा आणि नंतर अर्चना बॅग वगैरे घेऊन आली.
भाकरी सगळ्याच नेली. आता चटणी पण काढतो, चटणी आहे केलेली आहे. रोज चांगली झाल्या.
ती काळी बॅग घेताय का बसते का त्या?
बसते, बसून ठेवू ना. चकली अगं चकली काढा, काढा जरा.
तुला म्हटलं तरी ऐकत. काढा ते.
काढली काढ.
काढ, एवढं काय काढले चकली.
खाते का? उपवास नाही का?
आमच्या सासूबाई, ह्या आई साहेब, ह्या जाऊबाई, ह्या आई साहेब सगळ्या चालल्यात ट्रिपला.
बोलले सगळं पळवायचं नाही. ते पण इथं ठेवले.
एक ठेवा, एक द्या.
एक ठेवले घातले.
तर आईने ते चकली, बाजरीच्या भाकरी, चटणी वगैरे ते सगळं करून घेऊन आले होते.
भाकरवडी संपवा सगळी.
अर्चनाची मम्मीने भडंग आणि रव्याचे लाडू आणले होते आणि मी नमकीन वगैरे केलं होतं. बाकीचं खाऊ वगैरे घेतलेलं, त्यामुळे एवढ्या खाऊनी त्यांची बॅग अख्खी भरलेली आहे. आणि परत थोडा वेळ झाला आणि सगळी बॅग मला परत रिकामी करायला लावली त्यांनी, कारण वटाणे फुटाणे म्हटलं मग त्यांना गाडीत कुठं जागा क भेटत्या मागं पुढं इकडं तिकडं. मग म्हटलं तुम्हाला सगळ्यांना सेपरेट सेपरेट वटाणे फुटाणे जरासं म्हणजे गाडीत खायला बरं वाटतं ना, म्हणून मग तिघींना तीन छोट्या छोट्या मसाल्याच्या ज्या काही ठेवल्या होत्या कॅरी बॅग, तर ते इथं उपयोगाला आले. तरी सगळ्यात मग त्यांना जरा जरासं घालून दिलं, तुमच्या तुमच्या हँड पर्समध्ये ठेवा आणि जेव्हा भूक लागेल तेव्हा खावा म्हणून सांगितलं. तरी ते अर्चना पण तिच्या मम्मीची बॅग व्यवस्थित पॅक वगैरे करून देते. ज्या काही थोड्याशा साड्या वगैरे इकडच्या तिकडच्या, आमच्या पण थोड्याशा जाऊन येऊ देत म्हटलं रामेश्वरला, म्हणून आम्ही पण दोघींना जराशा साड्या वगैरे नेसायला वगैरे दिलं. आणि संध्याकाळची इथं तयारी केली होती बघा, शाबू, थोडीशी वरी आणि शेंगदाणे आणि मिरची एकत्र भिजायला घातलेलं आणि संध्याकाळी करायची होती आंबोळी याची. तर याच्या अगोदर सुद्धा भरपूर वेळ ट्रिप काढलेली मम्मीनी आणि मिरजेतल्या सासूबाई वगैरे आहेत ना सगळ्या, तर त्यांनी ट्रिप अशी काढली की ह्या दोघींना वगैरे पण बोलवून घेतात, तिकडून वहिनी भाऊ वगैरे पण जावं म्हणतात, फिरायला नको म्हणत नाही.
चहा पिऊन दोन तास गप्पा आणत बसलो आम्ही.
आणि ह्याच्या अगोदर अयोध्येला जाऊन आलेत, काशीला जाऊन आलेत, नंतर गिरनार पर्वत बघितले आहेत, गाणगापूर म्हणजे कुठलं शेगाव वगैरे तिकडं सुद्धा जाऊन आले, त्याच्या सगळ्या एकत्र मिळून.
असू दे घ्या, मज्जा मज्जा, आम्ही बोलत बसलो असं. इकडे मम्मी बोला की इकडे जरा. तिघी जण भाजी निवडत बसली तिथे इनी इनी.
आणि यावेळी सुद्धा मस्तपैकी त्यांनी आता रामेश्वर, श्रीशैलम, पाताळगंगा, बालाजी, नंतर बरंच कुठलं कुठलं मंत्रालय, गाणगापूर, अक्कलकोट वगैरे सगळं करून परत मिरजेला येणार आहेत.
हे काल काय केलं ग व्हिडिओ मध्ये पोरीनो, ते केलं सगळं इथं.
म्हणजे भरपूर ठिकाणी आहेत, आठ नऊ दिवस आहेत आत्तासुद्धा. तरी ते संध्याकाळी उपवासासाठी केल्या होत्या आंबोळ्या आणि म्हटलं रा लांबचा प्रवास आहे, थोडंसं पोट भरल्यागत होईल म्हणून इथं आंबोळ्याची प्लॅनिंग वगैरे केलं होतं. एकदम छान क्रिस्पी खुसखुशीत अशा झालेल्या, जशा काही आपण तांदळाच्या वगैरे करतो ना तर तशाच इथं आंबोळ्या झालेल्या ह्या आणि एकदम मस्त झालेल्या. त्याच्यावर बटाट्याची भाजी वगैरे सुद्धा केलेली आणि एकदम टेस्टला छान झाल्या होत्या. तर इकडे आमचं फराळाचं वगैरे सगळं करेपर्यंत त्यांनी गवारी निवडलेली, अक्षरशः पालक मेथी, अर्चनाच्या मम्मीने पालक मेथी वगैरे पण आणलेल्या ना, मग त्या सगळ्या भाज्या निवडून ठेवल्या, गवारी निवडून ठेवल्या.
हा झालं.
आता आम्ही बसून काय करू, तुमचं चाललंय काम तरी, आणि त्यांना नेहमी काम करायची सवय आहे ना, त्यामुळे गप्प बसत नाहीत अजिबात, काम पाहिजे असतं त्यांना. आणि थोडंसं व्हिडिओ वगैरे घेऊया म्हणलं ना, बॅकग्राऊंडनी खूप बोलतील पण समोर अजिबात जास्त बोलत नाहीत आणि खूप चूप आम्ही त्यांचं शूट घेत होतो. आणि भाज्या वगैरे सगळ्या निवडून झाल्या, इकडं आंबोळ्या वगैरे सगळ्या तयार झाल्या माझ्या. आणि म्हटलं गरम गरम आता नैवेद्य वगैरे दाखवून खाऊन घ्या तुम्ही.
मला मी जाऊ काय?
आठ सव्वा आठ वाजता त्यांना निघायचं होतं, त्यामुळं आमचं साडेसात वाजेपर्यंत इथं सगळं काही झालेलं. आणि जे काही आम्ही काल व्हिडिओ बघितले तुमचे काय केलं होतं, तर मग ते सुद्धा त्यांना करून घातलेलं आहे. आणि इथं भाजीपाला निवडलेले जे काही डेटा असतात ना, तर आमच्या शेळ्या वगैरे सगळं खातात असं त्यांचं म्हणणं होतं.
का ग?
मग आम्ही काय म्हटलं बॅगमध्ये ठेवतो, जाताना घेऊन जावा, अशी काही मज्जा मस्ती चाललेली.
असू दे आता.
आणि सगळ्यांनी इथं ताट वगैरे केलं, आईनं
मला किती वाजता जेवला?
काय सांगू नका.
दही वगैरे लावून सुद्धा आणलेलं तिकडून, जतवरून येताना दही लावले लावून घेऊन आले होते, एकदम छान घट्ट असं झालेलं दही. मग अर्चनाच्या मम्मीने वगैरे नैवेद्य दाखवून घेतला. आणि जे काही माझ्या बाकीच्या आंबोळ्या वगैरे आहेत ना, तर त्या सगळ्या करून सगळ्यांना
आधी ते
छान झालंय का?
गरम गरम इथं असं खायला दिलेलं आहे आणि सगळ्यांना आवडलं सुद्धा, छान झालंय म्हणतायत.
हे शिकले ते असं असं करायला, असं असं नाही, असं असं सगळे शिकले तर. हा, छान झाले, छान. हे काही जेवण म्हणणार अं, काय हे नाहीये.
तर त्यांचं म्हणणं होतं की हे काही फराळ आहे, जेवणच झालं, एवढं काय काय करून घातलंय आम्हाला, असू दे म्हणलं आम्ही करून घातले तुम्हाला, खावा गरम गरम. मग आठ वाजले आणि त्याच्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे सगळ्यांना लावून घेतलं. आता जाणार आहेत म्हटल्यानंतर संध्याकाळची वेळ होती, मग थोडंसं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं.
या की काकी इकडं.
आणि मेन आम्ही सांगत होतो की आमच्या मम्मी आहेत ना, तर मम्मीमुळे आमच्या आयांना सुद्धा असं भेटतं जायला वगैरे.
मम्मी मम्मी सगळ्यांना ट्रिपला घेऊन चालले ना.
आणि अशा इनी इनीचं बॉन्डिंग खूप छान आहे. प्रत्येक वेळेस जाताना तिघी मिळून जात असतात आणि मिरजेतल्या सासूबाई वगैरे आहेत ना, तर त्यासुद्धा जातात आणि सगळ्या मिळून अशा जातात
नाही नाही अंधार आहे हो.
चला ये ना.
ट्रिपला. आणि दोन तीन ट्रॅव्हल्स वगैरे होते, त्यामुळं प्रत्येक वर्षीच म्हणजे असं बोलून वगैरे घेतात.
चला, ये, ये.
आणि स्वरा बसलेली फुगून आणि त्याच्यानंतर मग बॅग वगैरे नेतानाच मग म्हटली की थांब मी आता घेऊन जाते बॅग बाहेर. तर आता मिरजेतनं साडेआठ नऊ वाजता बस निघणार होत्या आणि काशी वगैरे केलं की रामेश्वर करावं लागतं, म्हणून आता हे सगळेजण रामेश्वरला चाललेले आहेत.
चालेल चालेल.
त्यांना हॅपी जर्नी वगैरे असं आम्ही म्हटलो आणि मिस्टरांनी सगळ्यांना नेऊन इथं मिरजेत आता सोडायला वगैरे चाललेले आहेत.
ती मोठी ठेवली नका छाया.
तर त्यांचं खूप फिरणं झालेलं आहे, फिरून वगैरे झालं आहे.
आधी दरवाजा बंद कर तिथलं.
आता म्हणतात प्रत्येक वेळेस म्हणत असतात की आता आता ही शेवटची ट्रिप, आता ही शेवटची ट्रिप, आणि ट्रिप निघाली की जातात
बाय, व्यवस्थित जाऊन या. बंद कर.
बाय, हॅपी जर्नी,
त्या. तर त्यांना सांगितलं की आता तुम्ही ट्रिपवरून आला तर आम्ही पण आमच्या मिरजेतला जावा, आम्ही सगळ्या भाऊजा वगैरे आम्ही पण फिरायला जाणार आहे.
टाटा.
मग त्या म्हणत असतात की आम्हाला सुना आल्यात म्हणून आम्ही फिरतोय, तर आता आमच्या सुनाईपर्यंत आम्ही कधी वाट बघणार ना, मग तुम्ही आले की आम्ही आता जाऊन येणार आहे मस्तपैकी, असं आमची मस्ती मज्जा चालू होती.
आता नाही दिसत, दिसत नाही आता. दिसला काय?
त्याच्यानंतर त्या गेल्या वगैरे आणि नंतर आमचं रुटीन, नंतर आम्ही फराळाचं वगैरे केलं. आणि हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच सांगा. बाय.